नमस्कार, मी अमोल देसाई, dakhan media या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या भेटीला येतोय. आज या चॅनलचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. या चॅनलच्या माध्यमातून गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड आणि आसपासच्या परिसरातील जवळपास 100 गावांचा इतिहास कव्हर करणारी एक series आम्ही करतोय, ज्या series चं नाव आहे गाव माझे भारी. तुमच्याही गावचा काय वेगळा इतिहास असेल, वेगळी घटना घडलेली असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. या series च्या बरोबरच सामाजिक, मनोरंजनात्मक अशा बऱ्याचशा series या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर आम्ही घेऊन येणार आहोत, तरी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा हा पहिला व्हिडिओ आम्ही शूट करतोय गडहिंग्लजमधील सुप्रसिद्ध अशा साधना शाळेमध्ये. गडहिंग्लजचे ज्येष्ठ पत्रकार धुमे साहेब यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आज साधना च्या प्रांगणात पार पडणार आहे. महाराष्ट्राला किंवा देशाला परिचित असणारे राजन गवस सर, सुप्रसिद्ध लेखक, यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा होणार आहे. आणि सरांच्या माध्यमातूनच गडहिंग्लजची काय ओळख आहे, गडहिंग्लज नेमकं कसं आहे, गडहिंग्लजला का सुसंस्कृत शहर म्हटलं जातं, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गडहिंग्लज बद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका.
सगळ्या क्षेत्राकडे नजर टाकली आणि त्यातनं ज्या गोष्टी टिपल्या त्या पुस्तक रूपाने याव्यात, नव्या पिढीसाठी काही संदर्भ ग्रंथ म्हणून राहावा, हा त्या माझा हेतू. या लॉकडाऊनच्या अगोदर, म्हणजे खरं म्हणजे सांगणं बरोबर नाही, परंतु 2-3 वर्षापूर्वी राजन गवसनी या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेली आहे. 3 वर्ष झाली पुस्तक प्रकाशित व्हायचं राहून गेलेलं होतं, परंतु उशिरा का होईना पण एक चांगला ग्रंथ बाहेर येतोय, संदर्भ ग्रंथ बाहेर येतोय, हे सुद्धा खूप माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
कारण साहेब आपल्या आयुष्यामध्ये जेवढं काही एखाद्या माध्यमातून जरी लिखाणातून पैसे मिळाले तर समाजापर्यंत ते पैसे कसे देता येतील. मग फक्त हे पुस्तक रूपातलं नाही आहे, आपली मतिमंद शाळा असू दे, कोल्हापूरची हायकर शाळा असू दे, मागच्या वर्षी तरी त्यांनी त्या हायकर शाळेला मोठ्या प्रमाणामध्ये जे काही मानधन येतं, स्वतःला काही न ठेवता दुसऱ्यांच्या संस्थांना जे अपंग आहेत, मतिमंद आहेत, हँडिकॅप्स आहेत, अशा सर्व तरातील लोकांना या पुस्तकातून जे काही छोट तटपुंज जे काही जरी फायदा जरी झाला, कायम तोटाच होतोय खरं, कायम ज्या काय वेळेला फायदा जरी झाला तो स्वतःकडे ते स्वतःच्या संसारिक कामासाठी कधीही ते आजपर्यंत वापरत नाहीत. परवाचंच एक उदाहरण सांगतो, गडहिंग्लजमध्ये जे पेपर वाटणारे लोक होते ते दुर्लक्षित होते, त्यांना काय करता येईल, त्यांच्यासाठी एक डोक्यात त्या मुलांना बोलून घेतलं, त्यांच्या नावानं विमा केला, त्यांना सायकली दिल्या. बेळगावसारख्या ठिकाणी सुद्धा पत्रकारांना सायकली वाटप कार्यक्रम केला. परवाच एक त्यांचं पुस्तक झालं, शांताई नावाचा एक वृद्धाश्रम आहे, ते कधीही जरी काही जरी असलं तर लोकांना सांगत असतात की तुम्ही या आश्रममध्ये जावा, त्या लोकांचं जगणं बघा. कालच त्यांचा वाढदिवस झाला, त्यालाही शुभेच्छा देतो, पुस्तकालाही शुभेच्छा देतो आणि मान्यवरांनी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा करावा अशी विनंती करतो.
वयाच्या 77व्या वर्षी सुद्धा असणारी अखंड लेखन लालसा हे काय दर्शवतं, तर या माणसाचा या सगळ्या गोष्टींवरचा असणारा विश्वास. बदल होऊ शकतात ते पुस्तकातून होतात. म्हणजे जगाच्या सगळ्या क्रांत्या ह्या पुस्तकांनी केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही जर नीट शोध घेतला तर असं लक्षात येईल की फ्रेंच राजक्रांतीपासून ते आजपर्यंत ज्या ज्या क्रांत्या मोठ्या झालेल्या आहेत त्या सगळ्या पुस्तकांच्या मुळं झालेल्या आहेत. म्हणजे या माणसांना हयातभर कोणी काही म्हणो, पण आपलं काम निष्ठेनं करणं, अशी माणसं पण आता दुरापस्त आहेत. म्हणजे माझं काम मी निष्ठेनं करेन. आता ही ज्याची त्याची सोयीस्कर निष्ठा बनलेली आहे. म्हणजे त्याला असं वाटतं की जगातला मी एकमेव निष्ठेनं काम करणार आहे आणि बाकी सगळे नालायक आहेत. म्हणजे साधारण तुम्ही कुठल्याही शाळेत गेलात तर प्रत्येक मास्तराला असं वाटतं की मी सोडून बाकीचे शिकवत नाही, म्हणजे तो शिकवत नसतोच. या सगळ्यामध्ये धुमे साहेबांचं हे जे वेगळेपण आहे, हे वेगळेपण यासाठी आहे की त्याने गडहिंग्लज तालुक्याला किमान शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केला. पण ते इतकं अफाट काम आहे. म्हणजे सहज विचार करून बघा की आमच्या ही संपूर्ण गडहिंग्लजचं भोवताल जे आहे, म्हणजे यासारखा सुंदर तालुका महाराष्ट्रात दुसरा नाही, हे मी महाराष्ट्र फिरल्यानंतर अभ्यास केल्यानंतर सांगतो. का माहिती आहे का, आपल्याच गोष्टी आपल्याला माहिती नाही. हा इतका सुंदर तालुका आहे की इथं सगळ्या जातीचे लोक, सगळ्या धर्माचे लोक आणि त्या सगळ्यांचं असणारं गुण्यागोविंदाचं एक सांस्कृतिक अशी उभारणी ही कुठल्याही तालुक्यात तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे शेजारच्या कुठल्या तर नाहीच, पण महाराष्ट्रातल्या कुठल्या तालुक्यामध्ये दिसणार नाही. म्हणजे अगदी शेजारचं बघितलं तर तुम्ही चंदगडमध्येही नाही दिसणार, तिथं एकमेकाचे वाद झालेले आढळतील. आजऱ्यात तर वाद पेटवले जातात, पण हा तालुका असा आहे की इथं वाद पेटवणं नव्हे, साधी त्याविषयी बोलण्याची सुद्धा कोणी शक्यता नाही. इतकं हे सांस्कृतिक एकजीव झालेलं शहर आहे. म्हणजे असं शहर तुम्हाला नाही सापडणार. इथला माणूस हा जन्मतः बायलिंग्वल आहे, म्हणजे तो द्वैभाषिक आहे, त्रैभाषिक आहे. म्हणजे इथं एकच एक भाषिक अभिमान नाही टिकत. इथं तुम्ही पेठेत गेला तर मराठीही यावं लागतं, कन्नड किमान समजावं तरी लागतं. कन्नड मातृभाषा असेल तर मराठी समजावं तर लागतं. अट आहे इथं जगायची. म्हणजे किती सुंदर गोष्ट आहे पहा. म्हणजे इकडं सगळ्यांची एक संस्कृती एकजीव झालेली, भाषेचं जन्मतःच द्वैभाषिकत्व, आणि ह्याच्यापेक्षा सुंदर गोष्ट काय असेल तर गडहिंग्लजचा उरूस आहे, लक्षात घ्या. म्हणजे ह्याचा विचार म्हणजे इथं तीन गोष्टी पहा, कडगावचा चैत, गिजवण्याचा चैत्र आणि गडहिंग्लजचा उरूस. या शहरानं हे सगळं इतकं एकजीव करून टाकलेलं आहे की हे परक्याचं आहे असं कधी वाटतच नाही. हे गडहिंग्लजचं सौंदर्य आहे. म्हणजे या सगळ्या पोट तालुक्या म्हणजे साधारणतः असं होतं की घोरपड्यांचा कारभार हा कडगाववरून चालायचा. म्हणजे हे पोट तालुके कधी काळी इतके सशक्त होते, म्हणजे महागाव असेल किंवा हे कडगाव असेल किंवा इकडचं हलकर्णी असेल, ही सशक्त गावं होती. पण नंतरच्या काळात हे सगळं जे इकडं आलं ते येताना कसं आलं, त्यामुळे इथं जातीय अहंकार टोकाचा बघायला मिळत नाही, जो तुम्हाला इतरत्र फार टोकाचा बघायला मिळतो. टोकाचा जातीय अहंकार ज्या ज्या गावाचा आहे त्या गावांची अधपतनाची ती सुरुवात असते. पण हे एकमेव शहर आहे. म्हणजे अनेक अंगानं तुम्ही विचार करून पहा की इतक्या गोष्टी नोंदवण्यासारख्या आहेत. म्हणजे सुभाष टाकीचा इतिहास जर लिहिला म्हणजे काय आमच्याकडं इथलं सांस्कृतिक हे होतं, ठिकाण होतं, मनोरंजनाचं ठिकाण काय होतं. आणि मग सुभाष टाकीचा इतिहास लिहिताना तुम्हाला सगळ्या तंबूंचा इतिहास लिहावा लागतो. म्हणजे या तालुक्यात फिरते तंबू किती होते आणि त्या फिरत्या तंबूंमध्ये दाखवले जाणारे सिनेमा किती होते, कसे होते. म्हणजे या आपण बरंच काम म्हणजे धुमे साहेब एकटेच करतायत. म्हणजे गडहिंग्लज शहरातल्या खानावळींचा इतिहास, म्हणजे सतबाळवाची खानावळ ही, या खानावळीचं योगदान काय गडहिंग्लजमध्ये, कधीतरी असा विचार करून बघा की या खानावळीनं गडहिंग्लजला येणाऱ्यांना काय दिलं आणि मग इथं हॉटेल संस्कृती कशी रुजत गेली. म्हणजे आज तुम्हाला जी उत्तम प्रतीची हॉटेल इथं दिसतात याचे पाया रचणारे हॉटेल व्यावसायिक कोण होते. इथल्या शिक्षण संस्थांचा इतिहास बऱ्याच लोकांना माहितीच नाही की हे कोण आहेत काळू मास्तर, हे कोण आहेत दिनकर मास्तर. मग इथं ज्या शाळा होत्या खेडोपाडी पंतोजीच्या शाळा, या पंतोजीच्या शाळा कोणत्या गावांमधून होत्या. मग इथं या प्रकारचं शैक्षणिक वातावरण रुजायला MR हायस्कूलचं योगदान काय. हे हायस्कूल समजा नसतं, हे संपूर्ण 3 तालुक्याचं हायस्कूल होतं, हे 3-4 तालुक्याची मुलं इथं यायची. ह्या हायस्कूलनं गडहिंग्लजला सुसंस्कृत करण्यात दिलेलं योगदान अनेक गोष्टी सांगता येतील. म्हणजे इथला वैद्यकीय व्यवसाय आज फक्त आपल्याला दिसतं की इथले सगळे डॉक्टर कसाई झालेले, हे सगळे नसतील झालेले, 2-4 चांगलेही असतील, <laughs> पण इथं सायकलवर फिरणारे डॉक्टर होते. एक खडके डॉक्टर म्हणून आमच्या गावात यायचे, तर ते प्रत्येक पंचक्रोशीत एक सायकलवाला डॉक्टर होता. यांचं योगदान आहे आपल्याला जगवण्यात. मग गुणे साहेब असतील, मोळदी साहेब असतील, किंवा ती जी पिढी होती, बरं यात चलनवलन काहीच नव्हतं, म्हणजे असा खळखुळता पैसा त्या काळात नव्हताच. मग हे बैत्यावरचे डॉक्टर कसे होते, आणि गडहिंग्लजमध्ये बैत्यावरचे डॉक्टर होते, म्हणजे वर्षाला त्यांना काहीतरी ठराविक जे पिकतं, वकील बैत्यावर होते. म्हणजे मला आठवतं 1977ला आमची केस पहिल्यांदा इथल्या कोर्टात घातली, तर देशपांडे RY आणि हे 2 वकील मोठे होते. हां, तर BY आमचे वकील होते आणि RY आमच्या विरोधी पार्टीचे वकील होते. तर त्यांना 4 पायली काय द्यायचं? धान्य द्यायचं, म्हणजे त्यात हरभरे द्यायचे 4 पायके. कारण हे चलन व पैशाचं चलन त्या काळात अस्तित्वात नव्हतं. तर इथल्या सगळ्या वकिलांचा इतिहास काय आहे हे सगळं बघितलं पाहिजे, कधीतरी नोंदवलं पाहिजे. म्हणजे ह्या गावाचं वेगळेपण काय, हे कसं महाराष्ट्रातलं वेगळं आहे. म्हणजे कोळकी साहेबांच्या बेकरीचा आज व्यवसाय आहे, भरभराटीला आलेला व्यवसाय आहे, पण कोळकी साहेबांनी ज्यावेळी सुरू केलेलं होतं त्यांच्या घरात तेव्हापासून मी ही बेकरी बघतो. त्याच्या आधीच्या सगळ्या बेकरी काय होत्या, म्हणजे आधीच्या फार नव्हत्या त्यांच्या, मला आठवतंय त्यांच्या काळातली. आणि ती ही संस्कृती रुजवण्यात त्या माणसाचं योगदान काय. म्हणजे गडहिंग्लजमधले घरं हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय. बघा तुम्ही त्या काळची इतकी वेगवेगळ्या प्रकारची घरं, म्हणजे भडगावला कित्तूरकरांचा वाडा, म्हणजे ह्या तालुक्याचं वैभव होतं ते, म्हणजे आहे अजून तो बऱ्यापैकी. पण ह्या गोष्टी नोंदवणं, आपली अपेक्षा काय की ते धुमे साहेबांनी नोंदवाव्यात, मग आम्ही काय करायचं? त्यामुळे ह्यांचं काम किती मोठं आहे पहा, म्हणजे आणि अजून किती पडलेलं आहे. म्हणजे साधना पहिल्यांदा सुरू झाली, सरांनी सुरू केली, या सगळ्या मंडळींनी त्यावेळी सुरू केली. एक साधनेचा स्वतंत्र इतिहास आहे आणि ते गडहिंग्लजच्या इतिहासातलं एक पान आहे. कारण विना अनुदान संस्कृती ही अलीकडं आली. अनुदानित इंग्रजी माध्यमाची शाळा, या शाळेतल्या सर माजी विद्यार्थ्यांचं मगाशी सांगत होते किंवा नेहमीच सांगतात ते, पण या शाळेचा एक इतिहास नोंदवला पाहिजे. कसाही लिहा पण तो लिहिला पाहिजे. अगदी तुम्ही बायस लिहा, तुमच्या मनानुसार लिहा, कोणीतरी सत्य शोधतच पुढं. म्हणजे असं नोंदवा की बाबा हे मुख्याध्यापक हेच जगातले पहिले मुख्याध्यापक, काय वाईट नाही, ठीक आहे. पुढं कोणतरी त्या सगळ्या मुख्याध्यापकांची यादी काढून तुमच्यासमोर ठेवतो. मी हे काय सांगतो की ह्या पुस्तकाचं महत्त्व काय, उद्याचा जनसामान्यांचा गडहिंग्लज तालुक्याचा इतिहास हा अशा बाजूंचा आहे, हे पुस्तक सांगतं. त्यामुळे धुमे साहेबांचं काम मोठं आहे आणि अजून बरंच शिल्लक आहे. किती शिल्लक आहे म्हणजे धुमे साहेब आणि आमचे शिंत्रे साहेब म्हणले की यांचा सत्कार केला पाहिजे. काही गरज नाही हो, आपण आमच्यातली चांगली माणसं बिनसत्काराचीच घालवली. म्हणजे गेले 5 वर्षे आम्ही ठरवत होतो की श्रीपतराव शिंदेंचा एक जाहीर नागरी सत्कार करायचा.
बाबा कुप्पेकर जाऊन आज किती वर्ष झाली बा. हे जे सगळे त्यांचे लाभार्थी होते, आहेत अजून, ते काही गेलेले नाहीत. काय केलं बाबा कुप्पेकरांचं? या माणसानं पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी काहीतरी योगदान दिलं नाही या तालुक्याला. एक साधा पुतळा, मी म्हणतो बाकी सगळं करायचं राहू द्या, काय केलं पुढं? तुकरू कोलेकर, आता त्यांची पोरं कुठं आहेत हा मुद्दा दुसरा, पण आमच्या तालुक्यानं काय केलं? त्यामुळं आपण असं गृहीत धरायचं शिंत्रे साहेब की आम्ही एवढ्या मोठ्या माणसांचं काय केलं नाही. त्यामुळं माझ्यासारख्या छोट्याविषयी फार काही खंत बाळगू नका. <laughs> बन्ने.
तर ही होती आमच्या सुसंस्कृत गडहिंग्लजची ओळख. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कॅमेरामॅन किसन धवालेसह मी अमोल देसाई, dakhan media.